श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शुक्रवारचे काही लक्ष्मीकारक उपाय. तर सर्वात पहिला उपाय आहे तो म्हणजे पाच लाल रंगाचे फुलं घ्यावे. आपण गुलाबाचे फुलं देखील घेऊ शकता. हे फुलं हातात ठेवून देवी लक्ष्मीचे ध्यान करावे. देवीला प्रार्थना करावी की घरात धनधान्याच्या रूपात नेहमी विराजित राहावी. नंतर ते पाचही फुलं आपल्या तिजोरीत किंवा पैसे ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवावे. दुसरा उपाय आहे तो म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी स्नान करून पवित्र व्हावे. एका चौरंगावर लक्ष्मी नारायणाची मूर्ती स्थापित करावी. नंतर श्री लक्ष्मी नारायण हृदय स्तोत्राचे भक्तिभावाने पाठ करावे. पाठ केल्यानंतर लक्ष्मी नारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सोबतच एखाद्या कन्येला पैसे दान करावे. तिसरा उपाय आहे तो म्हणजे एक लाल रंगाचा कपडा घ्यावा. त्यात सव्वा किलो तांदूळ ठेवावे. तांदूळ हे अखंड असावे. त्याची एक पोटली तयार करावी. नंतर पोटली हातात घेऊन ओम श्रीम श्रीये नमः याच्या पाच माळी जप करावा. नंतर ही पोटली तिजोरीत ठेवावी. याने अपार धनसंपत्तीची प्राप्ती होते. चौथा जो उपाय आहे तो म्हणजे शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महत्त्वाचा असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे शुक्रवारी भक्तिभावाने देवी लक्ष्मीची पूजा करणाऱ्यांवर देवी प्रसन्न होऊन भरभराटीचा आशीर्वाद देते. लक्ष्मीचा वास घरात असावा अशी जर इच्छा असेल तर शुक्रवारी लक्ष्मी देवीची आराधना करावी. पुढचा म्हणजे पाचवा उपाय आहे तो म्हणजे शुक्रवारी देवीला लाल वस्त्र अर्पित करावे. आपण महालक्ष्मी मंदिरात जाऊन लाल वस्त्र, लाल बांगड्या तसेच लाल कुंकू आणि मेहंदी अर्पित करावी. असे केल्याने देवीची असीम कृपा आपल्याला प्राप्त होते. तर यापैकी एक उपाय नक्की करावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.